नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपण प्रत्येक जणांनीच दिवाळी संच घेतलेला आहे आणि त्याची म्हणजेच लक्ष्मीपूजन दिवशी सर्व काही सेवा संपून जे कमलगट्ट्याच्या मण्यावरती आपण सेवा केलेली होती तर त्याचा स्वाहाकार करायचा असतो, त्याचं हवनसुद्धा करायचं असतं. तर बघा, ज्यांनी संच घेतला असेल तेही हवन करू शकता किंवा ज्यांनी संच घेतला नसेल तरीसुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजनाला हवन करू शकता. बघा, ज्या घरात प्रत्येक महिन्याला हवन होतं तर त्या घरात माता लक्ष्मी चिरकाल टिकते, अखंड वास होतो माता लक्ष्मीचा. आणि त्याहीपेक्षा घरात कटकटी, भांडणं, निगेटिव्हिटी म्हणजेच राहत नाही. घरात फक्त आणि फक्त सुख शांती येत असते आणि त्यासाठीच आपल्याला हे हवन करायचं असतं. बघा, ज्यांनी दिवाळी संच घेतलेला आहे आणि त्यांनीच म्हणजे नाही का कमलगट्ट्याच्या मण्यावरती आपण सेवा केलेली आहे तर ते बघा मंगळवारी लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला ह्याचं हवन करायचं असतं. तुम्ही सुद्धा जरी सेवा केलेली नसेल दिवाळी संचाची तरी ते हवन कसं करावं किंवा ज्यांनी जिवा दिवाळी संच घेतलेला आहे आणि त्यांनी सेवा केलेली आहे त्यांनी हवन कसं करावं. बघा, हे हवन कोणीही करू शकता. अगदीच की बघा सेवा केली असेल नसेल तरीही तुम्ही हवन करू शकता किंवा अगदीच की बघा घरातील प्रत्येक जण मिळून जरी हवनाला बसले तरीसुद्धा काही हरकत नाही किंवा घरातील कुलस्त्रीने जरी हवन केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही किंवा घरात कोणीही हवन करू शकतं. अगदीच आपण देवासमोर बसून आपल्याला हवन करायचं आहे. आता हवन कसं करावं त्याबद्दल सांगते. तर बघा, आपल्याला हवन कुंड लागणार आहे. त्यानंतर हवन कुंड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घम्याला घेऊ शकता किंवा जे लोखंडी कढई आहे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जिथं देवपूजा केल्या म्हणजे देवांच्या समोर बसून आपल्याला हे हवन करायचं असतं. देवघरा समोर म्हणजे जिथं तुमचं देव आहे त्या रूममध्ये तिथंच बसून तुम्हाला हवन करायचं आहे. तर बघा, जे हवन कुंड घेतलेलं आहे किंवा घमेलं किंवा कढई त्यामध्ये खाली सुरुवातीला आपल्याला माती टाकायची आहे. माती का तर ते हवन कुंड खराब होऊ नये म्हणून. त्यानंतर ना आपल्याला जो हवन कुडा लागतो, त्यानंतर ज्या समिधा असतात, पुन्हा आपण बघा कापूर वगैरे किंवा तूप हे सर्व काही लागत असतं त्यावरती आपल्याला आणि गोवऱ्यासुद्धा लागत असतात. तर बघा, अगदीच तुम्ही गावाकडे असाल तर तुम्हाला गौऱ्या लगेच अवेलेबल होतील, पण सिटीत ते भेटत नाही. तर जिथं धार्मिक दुकान आहे तिथं तुम्हाला नक्कीच नक्की नक्कीच त्या गौऱ्या भेटून जातील. छोटं पॅकेट आणलं तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. गौऱ्या त्याच्यावरती टाकायच्या आहेत, त्यानंतर समिधा टाकायच्या आहेत. त्यानंतर ना जे हवन कुडा भेटत असतो बघा धार्मिक दुकानात हे सर्व काही साहित्य भेटून जातं, अगदीच वीस तीस वीस तीस रुपये म्हणते, तर ते सर्व एकत्र करायचं. त्यानंतर ना बघा, जिथं तुम्ही हवन प्रज्वलित करणार आहात, हवन करणार आहात ती जागासुद्धा स्वच्छ असणं तेवढंच गरजेचं आहे. तिथं तुम्ही गंगाजल किंवा गुलाबजल किंवा अगदीच गोमूत्र वगैरे शिंपडून तुम्ही तिथं हवनाला बसू शकता. अगदीच महिला हवन करत असतील तर काचेच्या बांगड्या, साडी किंवा ड्रेस अगदीच की डोक्यावरती पदर घेऊन किंवा ओढणी घेऊन तुम्ही बसू शकता. त्यानंतर ना बघा, जे कमलगट्ट्याच्या मण्यावरती आपण सेवा केलेली आहे तर ते मणी आपल्याला आदल्या दिवशी तुपामध्ये भिजवत ठेवायचे आहेत किंवा अगदीच सकाळी तुम्ही जरी तुपामध्ये भिजवत ठेवले तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर त्या मण्यांवरती आपल्याला सेवा करायची असते. बघा आठ दिवसात आपण सो सोळा मण्यांवरती सेवा केलेली आहे. त्यानंतर ना बघा आपल्याला काय करायचं आहे की ते हवन कुंड प्रज्वलित करायचं आहे. तुम्हाला भीमसेनी कापूर असेल तर त्या घ्या. त्यानंतर शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. आणि बघा त्याच दरम्यान आपल्याला जो देवघरासमोर म्हणजे देवघरात जो दिवा प्रज्वलित केलेला आहे त्याच दिव्याने आपल्याला हवन कुंड प्रज्वलित करायचं असतं. कापराच्या साहाय्याने थोडं कापराचा भिका भुगा त्याच्यावरती टाका आणि एक कापुराची वडी घ्या आणि जो देवघरासमोर दिवा प्रज्वलित केलेला आहे त्याच दिव्याने ते कापूर प्रज्वलित करून ते हवन कुंड प्रज्वलित करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्या अग्निकुंडाची पूजा करायची आहे. आणि सुरुवातीला अगदीच की तुम्ही अकरा वेळेसुद्धा ओम गण गणपती नमः ओम गण गणपती नमः म्हणजेच गणपती बाप्पांचा ध्यान मंत्र म्हणत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे म्हणायचं आहे. त्यानंतर अकरा वेळेस गणपती बाप्पांचा सुरुवातीला स्वाहाकार करायचा आहे. म्हणजे थोडं थोडं तूप टाकायचं त्यामध्ये हवनकुंडामध्ये आणि स्वाहाकार करायचा. म्हणजेच बघा असं ओम गण गणपती नमः स्वाहा, ओम गण गणपती नमः स्वाहा ह्या पद्धतीने आपल्याला अकरा वेळा सुरुवातीला हवन करायचं असतं गणपती बाप्पांच्या नावे. त्यानंतर ना आपल्याला जे रेग्युलर हवन करायचं असतं तर ते करायचं आहे. तर बघा अकरा वेळेस तुम्हाला किंवा अगदीच एक माळ किंवा अकरा वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणत हवन करायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र तुम्हाला चोळ चोवीस वेळा म्हणत हवन करायचं आहे. त्याला देखील तुम्ही तुपाचा स्वाहाकार करू शकता. त्यानंतर ना येतं की नवार्णव मंत्र. आता नवार्णव मंत्र म्हणत सुद्धा तुम्हाला तुपानेच स्वाहाकार करायचा आहे. आणि त्यानंतर ना जे सोळा मणी आहेत तर त्यावरती आपल्याला एका मण्यावरती एक मणी त्या पळीत घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम रीम क्लीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः असं म्हणत आपल्याला तो मणी अग्निकुंडात टाकायचा आहे, स्वाहाकार करायचं. म्हणजेच बघा तुम्ही जो मंत्र उच्चारता त्यापेक्षा स्वाहाकार करताना आपला मोठा आवाज झाला पाहिजे, आपल्या पूर्ण घरातील व्यक्तींना आणि घरात पूर्ण तो आवाज गेला पाहिजे. या पद्धतीनं तरी आपल्याला स्वाहाकार करायचा असतो. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. जे सोळा मणी आहेत तर सोळा मण्यांवरती आपल्याला सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि स्वाहाकार करायचा आहे. बघा जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजनाला हे हवन करता तर नक्कीच की आपल्या घरात जे आठ दिवसाच्या आपण दिवाळी संचाची लक्ष्मी स्थिर लक्ष्मीची जी सेवा केलेली आहे तर नक्कीच हवन केल्यानंतर आपल्या घरात तेवढंच बदल होतात. घरात अष्टलक्ष्मीचा वास राहतो, चिरकाल लक्ष्मी टिकते, घरात भांडण तंटा होत नाही किंवा अगदीच की घरात सुख शांती भरभराट येते. त्यासाठी आपल्या लक्ष्मीपूजनाला बघा वर्षातून एकदाच आपल्याला हे हवन करायचं असतं लक्ष्मीपूजनाचं. दिवाळी संच घेतलेला असेल त्यांनी तर हवन करायचंच आहे, पण तुम्हाला इच्छा आहे, तुम्ही दिवाळी संच घेतलेला नाही आहे तरीसुद्धा तुम्ही जे काही तुम्हाला सांगितलेलं आहेत मंत्र तर त्यांनी तुम्ही नसता म्हणजे फक्त तुपाचा जरी स्वाहाकार केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. कमलात्मक मणी फक्त दि ज्यांनी दिवाळी संच घेतलेला आहे त्यांच्यासाठी आहे. ज्यांना हवन करायचं आहे, दिवाळी संच घेतलेला नाही आहे तरीसुद्धा तुम्ही फक्त तुपाचा स्वाहाकार करू करू शकता. बघा पहिल्यापासून सांगते, स्वामी म्हणजे गणपती बाप्पांचा ध्यान मंत्र म्हणायचा, त्यानंतर ना अकरा वेळेस स्वाहाकार करायचा गणपती बाप्पाचं नाव घेऊन, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन अकरा वेळा स्वाहाकार करायचा तुपानेच. त्यानंतर ना गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणायचा आणि त्यांनी सुद्धा तुपाने स्वाहाकार करायचा. नवार्ण मंत्र सोळा वेळेस म्हणायचा, त्यांनी सुद्धा तुपाने स्वाहाकार करायचा. आणि ज्यांनी सेवा घेतली असेल दिवाळी संचाची तर त्यांनी कमलात्मक मंत्र सोळा वेळेस म्हणून कमलगट्टेचे मणी एक एक टाकून स्वाहाकार करायचा आहे. आणि ज्यांनी नसेल घेतला तर त्यांनी कमलात्मक मंत्र सोळा वेळेस म्हणायचा आणि तुपाने स्वाहाकार करायचा आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आणि बघा नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही अगदीच तांदळाची खीर, शेवयाची खीर किंवा रव्याची खीर किंवा अगदीच मखाण्याची खीरसुद्धा बनवू शकता. मग नंतर तुम्ही अगदीच की नवार्णव मंत्र किंवा श्रीसुक्त म्हणत बघा, जर शक्य असेल तर नैवेद्य आपल्याला दाखवताना दोन तीन वेळा जरी शेवट खिरीचा स्वाहाकार केला तरीसुद्धा चालू शकतं. जर तुमची इच्छा असेल तर श्रीसुक्त म्हणत सुद्धा तुम्ही स्वाहाकार शेवटी करायचा आहे. त्यानंतर ना किंवा नवार्णव मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता तुपाच्या खिरे म्हणजेच खिरीचा, तांदळाच्या किंवा जे काही खीर केलेली असेल त्याचा. त्यानंतर ना येतं की आपल्याला द म्हणजे प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्याकडून चुकलं असेल त्यासाठी माफी मागायची, क्षमापण प्रार्थना करायचं. आणि त्यानंतर ना आपल्या बघा तुमच्या जे काही इच्छा असतील तर ते म्हणायच्या. त्यानंतर ना आपल्याला हवन केलेलं आहे तर ते तसंच रात्रभर ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्ही सकाळी करणार किंवा संध्याकाळी करणार. संध्याकाळी आपल्याला खूप सारी गडबड घाई असणार आहे, शक्यतो सकाळीच हवन केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर ते विझवायचं नाही आहे आपल्याला, जेव्हा हप हवन आपण केलेलं असतं तर ते तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर ना बघा आपण जे हवन केलेलं आहे तर ते तसंच ठेवायचं. ते गार झाल्यानंतर ना आपल्याला म्हणजे ज्या गौरी आहेत किंवा कमलगट्याचे मणी बघा अर्धवट जळलेले राहतात तर ते जे गौरी आहेत पूर्णपणे जळलेल्या तर ते सर्वांनी लावायचं विभूती म्हणून आपल्या घरात प्रत्येक कोपऱ्यात श्री स्वामी समर्थ म्हणत टाकायच्या. तुमच्या जर घरी कुंड्या असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या झाडामध्ये टाकू शकता सर्वत्र. आणि त्यानंतर ना जे बाकीचं राहिलेलं आहे जे गोवऱ्या वगैरे जळालेला तर ती विभूती तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी टाकून दिली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. कधी कधी असं होतं की कमलगट्ट्याचे मणी काही जळतात, काही पूर्ण जळत नाहीत, तर घाबरू नका. अशा टायमिंगमध्ये सुद्धा ते सर्व काही निर्माल्यामध्ये टाकलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर हे हवन ज्या घरात होतं ना त्या घरात नक्कीच तुम्हाला ज्यांनी हवन केलं असेल त्यांना नक्कीच अनुभव आला असेल, कारण खूप प्रभावशाली ही देखील सेवा आहे. मी प्रत्येक वर्षी दिवाळीला करते, तुम्हाला सुद्धा सांगते, तर नक्कीच समजलं असेल. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.